नमस्कार. मान्सून आज आणखी काही भागात प्रगती करत आहे. एक दिवसाच्या मुक्कामानंतर मान्सूनची वाटचाल पुन्हा सुरू झाली. मान्सूनच्या प्रवासाला पोषक हवामान असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. मान्सूनने आज मालदीव आणि कोमोरिन भाग तसेच श्रीलंका, बंगालच्या उपसागराचा दक्षिण भागात आणि अंदमान समुद्राचा आणखी भाग मान्सूनने व्यापला. तर अंदमान आणि निकोबारचा संपूर्ण भाग मान्सूनने व्यापलाय. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे मान्सून पुढील 2 दिवसांमध्ये दक्षिण बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर, ईशान्य बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग व्यापेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला. बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र मागील 3 तासांपासून ईशान्येकडे सरकत आहे. हे कमी दाब क्षेत्र ईशान्येकडे सरकत राहण्याचा अंदाज असून उद्या म्हणजेच 25 मे रोजी सकाळी या कमी दाब क्षेत्राचे रूपांतर चक्रीवादळामध्ये होण्याची शक्यता आहे. तर रात्रीपर्यंत याचे रूपांतर अतितीव्र चक्रीवादळामध्ये होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला. तसेच दक्षिण केरळमध्येही चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. हवामान विभागाने आज राज्यातील काही भागात वादळी पाऊस तर काही भागात उष्णतेच्या लाटेच्या हवामानाचा इशारा दिला. विदर्भ, मराठवाड्यात ठिकठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, नाशिक तर खानदेशातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि विदर्भातील अकोला जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला. नवीन अपडेट.